विषय फार सुंदर आहे आजचा आणि विषय संपूर्ण जर आपण व्हिडिओ पाहिला तर आपल्याला कळेल. बघा, आदाम पृथ्वीवर राहण्यास आला होता, त्याच्या आधी तो मेला होता. हा आज आपला विषय आहे. प्रार्थनापूर्वक विषय आपणास सादर करीत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. मस्त विषय आहे बघा. आदामाला परमेश्वराने प्रथम आत्म्यात बनवले होते. तो तिसऱ्या स्वर्गात राहत असे. एके दिवशी तो परमेश्वराला म्हणाला, मला वेगळे राहावायचे आहे. परमेश्वराने त्याला वेगळे केले. लूक शुभवर्तमानाचा 15वा अध्याय याचं 12वं वचन वाचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ते वाचल्यानंतर हे आपल्याला समजून येईल की तो आदाम वेगळा राहिलेला आहे. बघा, आदाम ज्यावेळेस वेगळा राहिला त्यावेळेस आदाम दुसऱ्या स्वर्गात वेगळा राहू लागला होता. बघा, दुसरा स्वर्ग जो असतो 2 नंबरचा स्वर्ग, तिथं स्वर्गीय देह असतात आणि 3 नंबरचा जो स्वर्ग असतो तिथं आत्मीय असतात, शरीर नसतं. तिसऱ्या स्वर्गामध्ये शरीर नसतं, कोणतंच शरीर नाही, परंतु दुसऱ्या नंबरच्या स्वर्गामध्ये स्वर्गीय देह असतो. आदाम दुसऱ्या स्वर्गात स्वर्गीय देहाने राहत होता. आदाम जो होता तो 2 नंबरच्या स्वर्गामध्ये स्वर्गीय देह राहत होता. परमेश्वराने आदामास गाढ निद्रा आणली, तो झोपला. उत्पत्तीचा दुसरा अध्याय 21 वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा, आदाम झोपला. आणि ह्या झोपण्याविषयी आपल्याला हे पाहायचंय. बघा, आदाम झोपला म्हणजे तो मेला होता, तेव्हा त्याच्या एका बाजूची फासळी काढली होती. स्वर्गीय देहाच्या डाव्या बाजूची एक फासळी कमी असते. जो स्वर्गीय देह असतो आपला, त्या स्वर्गीय देहाच्या डाव्या बाजूची एक फासळी कमी असते. उजवीकडे 11 आणि डावीकडे 10 असतात. पार्थिव देहाला उजवीकडे 11, सॉरी डावीकडे 11 व उजवीकडे 11 फासळ्या आहेत, कारण या देहाची फासळी काढलीच नाही. या देहाची फासळी काढलेली नाही. बघा, पार्थिव देहाची फासळी काढलेली म्हणून त्याला दोन्ही बाजूला 11-11 बरगड्या आहेत, डावीकडं आणि उजवीकडं 11 बरगड्या असतात आपल्या प्रत्येकाला. बघा, स्वर्गीय देहाच्या डाव्या बाजूची एक फासळी कमी आहे, पार्थिव देहाची नाही. म्हणून मी आता इथं दोन देह दाखवले, स्वर्गीय देह आणि पार्थिव देह. पार्थिव देहाची एकही फासळी कमी नसते, ती कमी असते स्वर्गीय देहाची डाव्या बाजूची. स्वर्गीय देहाला डाव्या बाजूला एक फासळी कमी असते, कारण आदाम हा स्वर्गीय देहामध्ये झोपला होता. स्वर्गीय देहाची फासळी काढून स्त्री म्हणजे हवा बनवली. आदामाच्या स्वर्गीय देहाची डाव्या बाजूची फासळी काढून हवा बनवली.
ही माझ्या हाडातले हाड व मांसातले मांस आहे. जेव्हा आदामाने तिला पाहिलं त्यावेळेस तो हे शब्द बोललेला आहे की उत्पत्तीचा दुसरा अध्याय 23व्या वचनामध्ये हे आदाम स्वतः बोललेला आहे तिला पाहून. मेले, आता बघा झोपणे आणि हे जे शब्द आहे हे त्याचं बघा काय बघा नवीन करारामध्ये मेलेल्या मानवास परमेश्वर झोपणे व मानव मृत्यू पावला असे म्हणत असतो. स्त्रिया म्हणाल्या ती मेली, प्रभू म्हणाला ती झोपली. असं वचन कुठे आहे बघा, मत्तय कृषी वर्तमानाचा 9वा अध्याय 24व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. बघा, मार्था म्हणाली, प्रभू येशू ख्रिस्ताला मार्था लाजराची बहीण आहे, ती म्हणाली लाजार मेला आहे, कारण त्याला मरून 4 दिवस झाले होते. प्रभू म्हणाला तो झोपला आहे. मेलेल्या माणसाला म्हणजे परमेश्वर हा झोपणे हा शब्द वापरत असो असं योहान कृषी वर्तमानाचा 11वा अध्यायाचं 11वं वचन आहे. हा बघा, स्तेफनास दगडमार केल्यावर तो झोपला होता असं वचन आहे. प्रेषितांची कृत्य 7वा अध्याय 60 वचनामध्ये म्हटलेलं आहे. बघा, ज्यावेळेस त्याचं भाषण संपलं, लोकांनी त्याच्यावर दगडमार केली स्तेफनावर, त्यावेळेस तो ज्यावेळेस त्यांनी प्राण सोडला त्यावेळेस असं म्हटलेलं आहे की तो झोपी गेला हा शब्द वापरला. झोपी जाणं म्हणजे मरणं. आता बघा, झोपलेले आधी उठवले जातील असं पौल म्हणतो. कुठं म्हटलेलं आहे बघा, पहिले थेसलनी 4था अध्याय 15व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, मेलेले अविनाशी असे उठवले जातील आणि जिवंत बदलतील असं ते वचन आहे बघा. म्हणजे त्याला मेलेले म्हणजे आपल्या भाषेमध्ये, मानवाच्या भाषेत मेलेले असतं आणि स्वर्गीय भाषेत झोपलेले. बघा, मृत्यू पावलेल्या मानवास वेगवेगळे शब्द वापरतात. परमेश्वर कोणता शब्द वापरतो? झोपी जाणे. मेलेले जर असेल तर त्याला परमेश्वर म्हणतो झोपी गेला, आणि मानव काय म्हणतो? तो मेलेला आहे. आपल्या भाषेमध्ये मृत्यू पावलेल्या माणसाला आपण मेला असा शब्द वापरतो. बघा, सर्व मानव मेलेला शब्द वापरते. बघा, आदाम स्वर्गीय देहात होता तेव्हा नर व नारी असा होता. नर आणि नारी या आत्म्याला आदाम हे नाव देण्यात आलं होतं. उत्पत्तीचा 5वा अध्याय 2रं वचन वाचा, हे त्याच्यामध्ये हे लिहिलेले बघा. फक्त व्हिडिओ पाहून नाही तर बायबल काढून सुद्धा हे वचन पडताळून पहा की हे वचन 5वा अध्याय 2ऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की आदाम नर आणि नारी होता. आदामाला झोपवले तेव्हा तिला वेगळे केले गेले. आदामाला झोपवणं म्हणजे आदाम मेला होता आपल्या भाषेत, परंतु परमेश्वराच्या भाषेमध्ये झोपणे, कारण झोपवण्याची उदाहरणं पण तुम्हाला मी दाखवलेली बघा.
की नवीन करारामध्ये झोपणे कशाला म्हणतात, मेल्यावर झोपणे हा शब्द वापरतात. आता आदाम झोपला त्यावेळेस नारीचा आत्मा त्याच्यापासून वेगळा केला. आदाम व हवा दोघेही स्वर्गीय देहात होते तेव्हा पाप झाले. जेव्हा परमेश्वरानं त्याला वेगळं केलं, दुसऱ्या स्वर्गामध्ये तो राहू लागला, त्यावेळेस तिथं पाप झालेलं आहे 2 नंबरच्या स्वर्गामध्ये. आणि हे दोघं पण स्वर्गीय देहामध्ये होते आणि या स्वर्गीय देहामध्ये असताना तिथं पाप झालेलं आहे. आणि मग जेव्हा पाप झालं त्यावेळेस आदामाला तिथून हाकून देण्यात आलं. आदामाला हाकून दिले तेव्हा तो पृथ्वीवर राहण्यास आला होता. मग ते जे पाप झालं 2 नंबरच्या स्वर्गामध्ये, 2 नंबरच्या स्वर्गातून पाप झाल्यामुळे त्याला पृथ्वीवर पाठवण्यात आलं. मग आदाम तेव्हापासून या पृथ्वीवर आला आणि आदाम पृथ्वीवर आला तेव्हा 33 वर्षाचा होता. प्रभू वर गेला तेव्हा तो 33 वर्षाचा होता. आदाम प्रभूचे प्रतीक आहे असं वचन आहे. रोमकरास पत्र 5वा अध्याय 14 वचन वाचा. या 14व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की तो प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रतीक आहे आणि म्हणून हा विषय आपल्याला इथं.